नमस्कार मित्रांनो, आज आपण थेट अमेरिकेमधून अमेरिकेमधल्या भाज्या, हिरव्या भाज्या, फळे आणि त्यांची भारतीय भाज्यांशी तुलना आणि त्यांच्या किमती जाणून घेऊया. तर अमेरिकन लोकांना मशरूम खाण्यामध्ये विशिष्ट असा इंटरेस्ट आहे आणि हे मशरूम हे लोक पिझ्झा, बर्गर किंवा सॅलेडमध्ये यूज करतात. तर अशा प्रकारचे मशरूम पॅक स्वरूपामध्ये अमेरिकेतल्या वेगवेगळ्या मॉलमध्ये पाहायला मिळतात. हे आहेत छोटे आणि वेगवेगळ्या आकाराचे मशरूम. मशरूम भारतामध्येही आपल्याला अवेलेबल होतात, पण अमेरिका इतक्या व्हरायटीज मशरूमच्या आपल्याला यामध्ये बघता येत नाहीत. सध्या ग्लोबल वेगवेगळ्या गोष्टी चालल्यामुळे अमेरिकेमधील भाज्यांचे जे दर आहेत हे कडाडलेल्या स्वरूपामध्ये तुम्हाला दिसतात. तर हे जे आहे हे विशिष्ट प्रकारचं मिरच्या, ब्रोकली, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची जे सॅलेड्स आहेत हे एकत्र करून असं पॅक करून हे यामध्ये विकलं जातं. त्यानंतर दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल हे आहे गाजर. तर अमेरिकेमध्ये बेबी कॉर्न नावाचं एक छोटं गाजर, म्हणजे अगदी छोट्या स्वरूपामध्ये हे गाजर आहे, हे आपल्याला बघायला मिळतं. हे अतिशय गोड प्रकारचं गाजर आहे आणि अमेरिकन माणसं हे 400 ते 500 रुपये किलोला हे गाजर घेतात. त्यानंतर अमेरिकन माणसं ह्या आहेत बीन्स, ग्रीन कलरच्या बीन्स. तर या बीन्सही इथली लोकं खाताना आपल्याला दिसतात. त्यानंतर अमेरिकेमध्ये मिळणारं विशिष्ट असं अजून एक फळ म्हणजे ज्याला भारताच्या आयुर्वेदामध्येही विशिष्ट असं स्थान आहे, परंतु ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये पहिल्यांदा आलो त्यावेळी मला हे हिरव्या स्वरूपात ही दिसणारी जी शतावरी आहे ही पाहायला मिळाली. हिला अस्पार्गस असं म्हणतात आणि अमेरिकन लोकं हिरवी शतावरी भाजून खातात. ह्या वेगवेगळ्या कलरच्या मिरच्या आणि हा हे छोट्या प्रकारचा एकदम छोटा अशा स्वरूपामध्ये मिळणारा कोबी. तर कोबी एवढा लहान असतो हे अमेरिकेत आल्यानंतरच मी पहिल्यांदा बघितलं आणि अशा प्रकारे प्लास्टिक पिशव्यामध्ये हा कोबी पॅक केला जातो. त्यानंतर या बॉक्समध्ये जे ठेवलेलं आहे ते आहे आलं. आलं अमेरिकेमध्ये हे महाग मिळतं, 800 ते 900 रुपयाला हे आल्याचं बॉक्स आहे आणि अमेरिकन मार्केटमध्ये आल्याला विशिष्ट अशी मागणी आहे. हे आहे मका. अमेरिकेमधील काही प्रदेशामध्ये मका ही पिकवली जाते, तरीही सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळं मक्याच्या किमती ह्या विशिष्ट प्रकारे महागलेल्या आहेत. असे वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून ही जी सॅलेड स्वरूपात जी बॉक्स ठेवलेले आहेत तर त्यामध्ये ह्या बॉक्स आहेत. अमेरिकेमध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथं मिळणाऱ्या ज्या भाज्या आहेत ह्या वेगवेगळ्या देशातून निर्यात केल्या जातात किंवा आयात केलेल्या जातात.
तर अमेरिकेमध्ये आयात करणाऱ्या भाज्या ज्या आहेत ते कॅनडा, मेक्सिको ही जी जवळची राष्ट्र आहेत, तर यामधून ह्या भाज्या ज्या आहेत ह्या आयात केल्या जातात. परंतु अमेरिकेमध्ये अजून एक वैशिष्ट्य आहे, आठवडी बाजार ही जी कन्सेप्ट आपल्याकडं आहे किंवा वेगवेगळ्या ठेल्यावरती मिळणाऱ्या भाज्या ह्या अतिशय कमी प्रमाणात अमेरिकेमध्ये इथं बघायला मिळतात. तर अशा प्रकारची AC showroom जे आहेत तर यामध्ये भाज्या किंवा फळं ही बघायला मिळतात. यामध्ये चेरीचे हे जे आहेत हे वेगवेगळे प्रकार आहेत. तर अमेरिकन मार्केट लोकांना चेरी ही विशिष्ट पद्धतीनं आवडते. त्यानंतर हे जे आहेत हे दिसणारे हे आहेत वेगवेगळे द्राक्षे. तर अमेरिकन लोकांना द्राक्षे विशेषतः भरपूर असे आवडतात. त्यामध्ये सीडलेस द्राक्षे हा जो प्रकार आहे तर ही एक वेगळ्या प्रकारची व्हरायटी आहे. ही कॅलिफोर्निया स्टेटमध्ये अमेरिकेच्या मिळते. तर असे देशविदेशातले जे पर्यटक आहेत हे फळं आणि भाज्या खरेदी करण्यासाठी अशा प्रकारच्या मॉलमध्ये येतात. ही जी दिसणारी स्ट्रॉबेरीसारखी आहे ही आहे रसबेरी आणि अमेरिकन लोकांना रसबेरी ही आवडते. त्यानंतर या पिशवीमध्ये जे ह्या ज्या गोष्टी दिसत आहेत हे आहेत कांदे. अमेरिकेमध्ये कांद्यांची जी साईज आहे ती खूप मोठी आहे. 1 किलो किंवा 2 किलोच्या स्वरूपामध्ये इथं कांदे बघायला मिळतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे असणारा हायब्रीड जी लसणाची जात आहे तशा प्रकारचा लसूण, एक लसूण 100 ते 200 ग्रॅम एवढा जाड या पिशवीमध्ये तुम्ही बघताय. त्यानंतर आपल्यामध्ये कोकणात मिळणारा जो कांदा आहे तर हा कांदा इथं ठेवलेला आहे. बटाटा हा जो आहे बटाटा, तर बटाट्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीही अमेरिकेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. मात्र अमेरिकेमध्ये या भाज्यांची जी किंमत आहे ती 400 ते 500 रुपये किलो आहे. अमेरिकन म्हणजे चलनाच्या तुलनेमध्ये तशा या भाज्या ज्या आहेत ह्या स्वस्तच आहेत. यामध्ये ठेवलेल्या या ज्या वस्तू आहेत ही आहेत रताळे, त्यांना स्वीट पोटॅटो असं अमेरिकन भाषेमध्ये म्हटलं जातं. तर अशा वेगवेगळ्या भाज्या अशा प्रकारे अमेरिकेमध्ये विकल्या जातात. अमेरिकेमध्ये भाज्या विकताना वेगवेगळ्या प्रकारचे जे नियम आहेत गव्हर्नमेंटचे ते फॉलो करावे लागतात. म्हणजे प्रत्येक भाजी विकताना त्या भाजीमध्ये काय कंटेंट आहे, कुठून ती भाजी आयात झालेली आहे, न्यूट्रिशनल व्हॅल्यू काय आहे, ती भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर या सगळ्या गोष्टींचं जे लेबल आहे किंवा त्याच्यावरती स्टिकर आहे ते तुम्हाला चिटकवणं हे बंधनकारक असतं. तर व्हिडिओच्या शेवटी आपण अशा प्रकारची स्टिकर्स ही बघणार आहोत. हे दृश्यामध्ये केळी तुम्हाला दिसत असतील, संत्री दिसत असतील, मोसंबी दिसत असतील. तर भारतासारखीच जी फळं आहेत ती इथं पाहायला मिळतात. मात्र ही जी संत्री आहेत ही अतिशय गोड अशा प्रकारची संत्री आहेत. संत्र्यामध्येही इथं वेगवेगळ्या प्रकारच्या जाती ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये ही दिसतायत ही आहेत केळी. अमेरिकेमध्ये केळी अतिशय स्वस्त आहेत. म्हणजे सर्वसाधारण अर्धा डझन केळी तुम्हाला 40 रुपयाला वगैरे मिळू शकतात. म्हणजे अमेरिकेमध्ये केळी स्वस्त आहेत, परंतु केळी विकतानाही त्याच्यावरती विविध प्रकारचे टॅग दिसत आहेत, तर ते टॅग आहेत. हे जे फळ दिसतं हे आहे ॲव्हॅकॅडो. ॲव्हॅकॅडोवरती विशिष्ट अशी माहिती आपण आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि ही पालकसारखी ही जी दिसणारी स्पिनॅच नावाची ही जी भाजी आहे ही अमेरिकन लोक जास्त प्रमाणात खातात. मात्र ही भाजी विकताना अशा प्रकारे पॅक करून मागं तुम्ही बघू शकत असाल तर ती भाजी खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला काय मिळणार आहे विटॅमिन्स, तर हे या भाजीवरती लिहिणं हे बंधनकारक आहे. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फॅसिलिटी दिल्यामुळं आणि अशा पिशव्यामध्ये पॅक केल्यामुळं या भाज्यांचे जे दर आहेत हे वाढवून इथल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी आपल्या कमेंटची वाट आतुरतेने बघत आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.